दाऊदच्या बायकोबरोबर माझं संभाषण झालं अशा स्वरूपाचा एक आक्षेप माझ्यावर त्या कालखंडामध्ये लावण्यात आला आणि त्याची चौकशी झाली. चौकशीमधून त्यामध्ये तथ्य नाही असंही समोर आलं. आता त्या ठिकाणी कुठलाही पुरावा नव्हता, पण आता girish mahajan सलीम कुत्ता याच्याबरोबर त्या पार्टीमध्ये उपस्थित होता याचे फोटो प्रकाशित झालेले आहेत आणि ते फोटो असे आहेत की त्या ठिकाणी देशद्रोही व्यक्तीचे तुमचे संबंध आहे असा ज्यावेळेस आरोप सुधाकर बडगुजर यांच्यावर तुम्ही करतात आणि त्याची एस आय टी चौकशी करण्यासाठी एस आय टी नेमली जाते, त्या एस आय टीमध्ये girish mahajan आणि त्या संदर्भामध्ये जे कोणी असतील त्यांची चौकशी झाली पाहिजे. मग गिरीश महाजनांचाही सरळ सरळ या ठिकाणी दाऊद कुत सलीम कुत्त्याबरोबर त्या ठिकाणी फोटो दिसतो आहे, पार्टीमध्ये उपस्थिती दिसते आहे. त्यामुळे देशद्रोहींशी गिरीश महाजनांचे सरळ संबंध आहे का, या घटनेची पण चौकशी करण्याची आवश्यकता आहे. मला असं वाटतं की ज्यावेळेस माझ्यावर आरोप झाले, आक्षेप घेण्यात आले, त्यावेळेस पक्षाने माझा राजीनामा घेतला होता. आता गिरीश महाजनांवर देशद्रोहाचे आरोप होत आहेत आणि ते पुराव्यानिशी समोर येत आहेत, तर त्यामुळे girish mahajan मंत्रिमंडळात असताना त्यांची चौकशी कशी होऊ शकेल? त्यांनी आधी राजीनामा दिला पाहिजे, राजीनामा घेतला गेला पाहिजे आणि नंतर एस आय टीच्या समोर गेलं पाहिजे, तरच खरं चौकशी होऊ शकेल. नाहीतर भारतीय जनता पार्टीची भूमिका आपल्याला स्पष्टपणे माहिती आहे की वॉशिंगमध्ये त्यांचा माणूस टाकला रे टाकला की तो स्वच्छ होऊन बाहेर येतो, तसं गिरीश महाजनही या वॉशिंगमध्ये टाकून बाहेर येतील की काय अशी मला भीती आहे.